नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आर्थिक सक्षमीकरणासोबतच महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. जिल्हा वार्षिक योजनेच्या चारशे सत्तर कोटीच्या कामांना मान्यता. परभणीत टक्केवारीच्या राजकारणामुळे विकास ठप्प, सतीश चकोर. परभणीत एकोणतीस सप्टेंबर रोजी दिव्यांग शिबिराचं आयोजन. राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनात महिला शेतकऱ्यांचा सहभाग आणि मानवत पोलीस स्थानक हद्दीत गावठी दारू विरोधात विशेष मोहीम. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. भारताची वाटचाल विकसित देशांकडे सुरू असून दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपल्याला हे लक्ष्य गाठायचे आहे. हे लक्ष्य साधताना देशातील प्रत्येक महिलेच्या सुरक्षिततेसोबतच आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. महिलांच्या सर्वांगीण प्रगतीमुळे आपण विकसित भारताचे ध्येय नक्कीच गाठू, असा विश्वास प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. स्वयंसहाय्यता गटाला आर्थिक ताकद देतानाच गरिबांसाठी घरकुल बांधण्याच्या कामाला गती देण्यात आली आहे. आत्तापर्यंत चार कोटी घरकुल वाटप करण्यात आली असून आगामी काळात तीन कोटी घरे बांधण्यात येतील, त्यात महिलांचं नाव प्रथम असेल, असेही त्यांनी सांगितलं. जळगाव येथील प्राईम इंडस्ट्रीयल पार्क येथे देशपातळीवरील लखपती दिदी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रधानमंत्री बोलत होते. राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रधानमंत्र्यांनी उपस्थित असलेल्या लखपती दिदींशी संवाद साधला. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासह विविध योजनांसाठी चारशे सत्तर पूर्णांक पस्तीस कोटी रुपयांच्या विकास कामांना जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीत जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी हे जिल्हाधिकारी कार्यालयातून तर दूरदृश्य प्रणालीद्वारे खासदार संजय जाधव, सर्वश्री आमदार राजेश विटेकर, आमदार राहुल पाटील, रत्नाकर गोट्टे यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यात मागील अनेक वर्षापासून उद्योग नाहीत, व्यवसाय नाहीत, नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव आहे. लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर वचक नाही, त्यामुळे आयुक्तांच्या बदलीसाठी मुख्यमंत्र्यांकडे जावे लागते असे सांगून अधिकाऱ्यांकडून काम करून घेता आलं पाहिजे असं सांगतानाच या जिल्ह्यात टक्केवारीचं राजकारण सुरू असल्याची टीका आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांनी व्यक्त केली आहे. रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पक्षाचे राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे यांनी परभणी विधानसभा निवडणुकीसाठी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर हेच उमेदवार असतील अशी घोषणा केली. सक्षम पर्याय म्हणून आम आदमी पार्टी काम करेल असा विश्वास चकोर यांनी यावेळी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेत आम आदमी पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे म्हणाले,
आहेत. चार मतदारसंघात आमचे जिल्हाध्यक्ष परभणी मतदारसंघात आहेत. त्यांच्या उमेदवाराची आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन, त्यांच्या कार्याची दखल घेऊन पक्षाने आज त्यांना परभणी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केलेली आहे.
परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवात तालुका कृषी अधिकारी परभणी येथील महिला शेतकऱ्यासहित महिला कृषी अधिकारी, यामध्ये मंडल कृषी अधिकारी शीतल पौळ, कृषी पर्यवेक्षक वैशाली कदम, कृषी सहाय्यक आशामती जाधव, काशीबाई चांदणे, पुष्पा चव्हाण, स्वाती शिंदे, वंदना देशमुख आदींनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवला आणि कृषी महोत्सवातील विविध विषयांची माहिती आणि त्याचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळवून दिला. पोलीस स्थानक मानवत येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर सोबत रामपुरी बीटचे इन्चार्ज भारत नलावडे, महिला पोलीस शिपाई शकुंतला चांदेवाले, पोलीस शिपाई विजत लबडे, महेश रनेर यांनी मानवत पोलीस स्थानक हद्दीतील भागात विशेष मोहीम राबवून हातभट्टी, गावठी दारू रसायन मोठ्या प्रमाणात जप्त केले आहे. याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्यामुळे पारधी वस्ती मंगरुळ बुद्रुक कॅम्प रामपुरी ते पाथरी हायवे या रोडच्या बाजूला हातभट्टी तयार करत असल्याची माहिती मिळाल्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांनी त्या ठिकाणी छापा टाकून सदरील साहित्य जप्त केले आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास इन्चार्ज भारत नलावडे हे करत आहेत. परभणी मेडिकल कॉलेज यांच्या सहयोगानं भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड यांच्या सी एस आर निधीतून परभणी येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मोफत दिव्यांग शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर आणि भारत विकास परिषदेचे विनय खटावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
परभणी येथील आर पी मेडिकल कॉलेज या ठिकाणी एकोणतीस सप्टेंबर रोजी सदरील शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यात मॉड्युलर हात आणि पाय हे देण्यात येणार आहेत. या शिबिरासाठी येणाऱ्या विकलांग बांधवांची सर्व सुविधा ही आर पी मेडिकल कॉलेज यांच्यामार्फत होणार असून गरजूंनी लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी माजी नगरसेवक प्रशास ठाकूर, नवनीत पाचपोर हे उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्याच्या अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.